सासू गेली समजावयाला,
सासू गेली समजवयाला,
चल चल सुनबाई तुझ्या घराला,
चल चल सुनबाई तुझ्या घराला,
अग अर्धा संसार देतो तुझला,
अर्धा संसार देतो तुझला,
असला संसार नको मजला,
असला संसार नको मजला,
नको. रुसवा फुगवा करतीचा बाई नोकर चाकर.
चला ग मंगळा गौरी या करूया जागर. बोरी बिंगा
लेक लाडकी होती सासरी, आली माहेरी पोरी पिंगा.
बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा.
काय ग म्हणायचंय तुझं?
अगं बाई, तुला कधी सकाळपासून निरोप दिला, एवढा वेळ का झाला का याला तुला?
मला काय निरोप पोचलेला नाही बाई.
अगं बाई, पारू काकाच्या सुनबसनं कधी दिलता की तुला निरोप?
ती पारू काकूच फुर, ती बी तसली आणि तिची सून बी तसलीच.
ते न होय का?
हा
पारू काकाची सून येणार आहे का?
येतो तरी म्हटली असेल, मला काय निरोप पोचलेला नाही, त्यामुळे ती येणार आहे की नाही मला माहितीच नाही बाई.
मग तिला जरा हाक मारून घे की बाई, घे.
घेतो बाई. उमा, ए उमा, ये बाई लवकर. अगं थांब की. अगं हिला आमची बी लग्न झाल्यात.
तुझं जुनं झालं.
हा? अगं थांब, त्या दावणीला बांधायला म्हशीवानी काय मुर राखतीस? अगं हिला हे
अगं बाई, ही पारू काकाची सून नका होय का?
तर काय नव नवीन नवीन लगीन झालंय.
अशी काय लाज आहे बघ ते. होय बाई. अगं बाई, नवीन लग्न झाले की 2 महिने असंच असते बघ.
हा
एकदा शेताचं बांध चढायला लागलो की सगळे विसरून जायला लागते.
100 रुपयाचं खुरप दिलं ना वैरण आणायला लागली की मग संध्याकाळी घम्याला पत्त्याला घम्याला पत्त्याला सगळंच बाहेर निघतंय मग.
खरं होते बघ.
अकाताई बंडू आंबोळकर यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आलंय. मंडळ त्यांचे आभारी आहे.
ते ना कुणाची ग तू?
अगं हीच कुठे तिच्या तोंडावर का मिशी आहेत होय का?
हा कुणाची ग तू?
माईकवर बोल.
हा ईश करायला तोंडा काय मिश्या दिसायला का घाण तोडवून आली ती? कुणाची ग तू? पव्वा वाजवा लागले होती, आवा करतीस ती.
अगं बाई, आवा बोवा बुवा बिवा सगळं तेवढंच महिनाभर असतंय.
ए बाई माझ्या पोटात ढवळते, हलू नकोस, एका जागी उभा राहा.
बर, मी काय म्हणते, तुझं नवीन लगीन झालं.
हे आणि तू माईकवर घे, माईकवर घे तुझा.
हे माईकवर चला.
हॅलो, मी काय म्हणते, नवीन लगीन झाले, रामेश्वरवाडीतली पहिली नवीन सून हाईस. पहिला खणखणीत उकाना घे, नवऱ्याचं नाव सांग बघू.
इथली जावी
Bye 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 bye, काय ते न कर. मावशी बघा पदर घेऊन नाव घेती. हा,
खरंच घेऊ म्हणते वय ग.
आता खरंच घे, सगळ्या बायकाच आहे का?
घे की ग बाई.
बाई खरंच घे.
अगं पण माझ्या कारभाऱ्यानं तुम्हाला काय करायचं या?
अगं बाई तुझा कारभारी आम्हाला बघायचा हाया.
पण कशा पाय म्हणते मी?
एवढी देखणी पान आहेस, कोण तो कारभारी बघाय नको होय?
एवढी देखणी गुढीची काठी कुणी आणले ते बघायचं आहे. पाडव्याला नुसतं फडका अडकिलं की बघतंय बघ.
अगं बाई तू जरा रांगडीच आहे, तुला वाटत नाही का ग?
मग खणखणीतच आहे माझा बी नवरा. बरं असू दे, तू नाव घे, मग बघूया प्रत्येकाची ओळख करून.
होय बाई, तुझा नवरा पैलवान आहे बाई.
आवर,
घेऊ म्हणतीस हा?
हा चांगलं उखाण्यात घे बघ.
घे घे लवकर. हा घे,
अगं बाई उकाण्यात घेऊ म्हणतीस हा?
होय घे,
हा उकाण्यात घे, हा घे,
आणि मी घेतच असते उकाण्यात.
घेत असते तर घेतच.
हा पदर पडल खाली, फेविकॉलनं चिकटीव.
ह्यो माझा मान आहे.
होय नाही मोळा मारायला लागेल. आवर.
ऐका, डाळी डाळ तुरीची डाळ, डाळी डाळ तुरीची डाळ, ओंकार निकमरावांच्या मांडीवर खेळवील एका वर्षाच्या आत बाळ.
हा बर, हा
स्वप्नील महाराज यांच्याकडून या नावासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलं आहे.
हे उखाणा चांगला त्यांना आवडलाय.
नवा नवा ओमकार भाऊजी आहेत का जरा?
आहे बाई, हात करावर ओमकार महाराज, हात वर करा.
हातवर करा. नवा नवा हे कुठल्या गॅरेज मधून आणलंय म्हणायचं का?
हे
लव्ह मॅरेज आहे वाटतं.
हा पालीतल्या जनता गॅरेज मधून आणल्या.
हा बरं, होय बर. हे बघा,
भाऊजी डाळ किती घ्यायची बघा तुम्ही आता.
अगं अगं तुम्हाला माहित आहे का आमचं कॉलेजवर प्रेम झालं.
हा
होय काय?
हा हा
नवा इथं कीर्तनाला येत असं का प्रेम करा येत असा? बरं असं सरक. हा तू ये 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 पुढे ये.
अगे ये असं का बोलवायलास का मला तू?
हा आता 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 दिसतीसच तशी, काय करू?
अंडाला आलेला कोंबडीवाणी.
बरं असू दे, आता तू मोठी आहेस की नाही सगळ्यात, पुढल्या कडावर येऊन उभा राहिलीस.
होय बाई, होय घेणार की बाई.
खणखणीत नाव घे बघू जरा. हा
आमचं बी तिने हलकं नाही असं काय, सगळं संस्थान तिने हलवून काढलं इथं.
बसलेत वाटतं. Bye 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 bye, असं काय करतेत ग ते?
बघ की मला कुठं काय करतात का ते.
आ अगं काम धंदा म्हणते मी.
होय बाय बाय, असं मी सांगणार नाही बाई.
हा
चांगलं त्यांचं उखाण्यात नाव घेऊनच सांगणार सगळं काय असेल ते.
ते काम धंदा दागिन्यावरच कळतो या, सगळा पैसा तुझ्यावर उधळला.
होय बाय, होय तसं माझं ते चांगलंच आहे बघ.
बरं असू दे, खणखणीत नाव घे बघू.
घेते एक खोक्यात खोका उतकाडीचा खोका.
हा इस इस इस, वासाला वासाला वासाला.
बर.
अगे चांगला चंदनाचा खोका आहे बाई.
मग असं म्हण की खोक्यात खोका मला कसा कळणार त्यो?
बरं घेते एक खोक्यात खोका उतकाडीचा खोका.
हा हा
चेतन नायकवड्यांचं नाव घेते.
हा
मी त्यांची मनी, ते माझं बोका.
जर तुझा बोका कुठं बसला दाऊ बघू, जरा हात वर करा. नवा हे मोठ्या डोळ्याचं मांजर कुठे भेटलं म्हणायचं. बर झालं, आता खेळूया.
अगं तू नाव घे की.
होय ग, तू कवा नावा घ्यायचीस ग?
घ्या घ्या, तुमचा एक उखाणा घ्या.
मी घ्यायला लागतोय.
घे बाई घे.
चांगलं पहिलवानाचा उखाणा घे बघ, पहिलवानासारखी आहेस तू.
चांगला लांब लचक घेते, एकदाच घेणार.
घे बाई घे, घे बाई.
हा भाऊजी लय गडबड आहे. बर बर ऐका हा. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, मांडव घातलाय, तारे दिसत नाहीत.
सगळे चमचमा लागले म्हणून म्हणलो बाई, ते सगळे चमचमा लागले म्हणून म्हणलो बाई.
हा ते उखाण्यात आहे, ते खोटं आहे ते.
होय काय? होय बाई, बरं घे घे.
आता ऐक. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते पिया लक्ष द्या सारे. नाव काय नाव काय नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आतगर मदगर मदगरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर उशी, उशीवर होती बशी, बशीत होती 2000ची नोट, नोटला आली बरकत. आणि पार्थ कुंभार आले माझ्या सर.
पार्थ कुंभार कुठं आहे? कुठं आहे पार्थ कुंभार?
ए बाई
चला चला, हो वहिनी चालू करा, चालू करा, वेळ झाला.
कुंभार साहेब बघा बघा वहिनी केवढे आहेत.
एक नव्हे लय हाक मारू नको, असंच नाव घेतलं मला बदड दिलं. पण ऐक, तिघीच खेळायच्या होय ग.
बदलायलाच पाहिजे.
काय सांगायचं बाई या बायासनी.
बाकीच्यांनी तर बोलवून घे की बाई.
भाऊजी तुम्हाला सांगायचं, सगळ्या बायकासनी येताना गल्लीतनं हाक मारून आलो.
बर.
पर ही कलियुगाचा जमाना आला या. खरं सांगायचं तर माझ्या महाराष्ट्राला संताची भूमी म्हणून ओळखतात. या संताची परंपरा असणाऱ्या महाराष्ट्रात माझी जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाईनं रचलेल्या ओव्यात झिम्मा म्हणून आम्ही खेळतो. संसार कसा करावा, बाई माणसाचं जीवन कसं असावं हे त्या ओव्यातनं कळतं. पण आता काय झालंय, जीनच्या पॅन्टावर टिकली आली आणि खरी संस्कृती कुठंतरी लपली गेली. आया बहिणींना या भजनाच्या माध्यमातून आणि भारुडाच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो, कारण पूर्वीच्या काळी जी झिम्मा फुगडी खेळले जायचे, काटवटकना, चियाफू, दंड फुगडी, का पुन्हा तुमचा लाटी का सॉरी लाटणं फुगडी असेल तर त्याच्या माध्यमातून मुलींचा व्यायाम व्हायचा. म्हणून पूर्वीच्या काळची स्त्री अगदी 10-10 वेळ जर मुलांची आई जर असेल, बाळंतपण होत असेल तर ती सुखरूप आणि नॉर्मल डिलिव्हरी व्हायची. पण आता तो व्यायाम थांबला, ते खेळ थांबले, म्हणून प्रत्येक मुलीला सिझरशिवाय बाळंतपण नाही. तर ही संस्कृती आपण कुठेतरी जपली पाहिजे, म्हणून हा झिम्मा जिवंत ठेवला पाहिजे. हा एक छोटासा प्रयत्न आमचा हा विठू माऊली संगीत सोंगी भजन महे कोल्हापूर सादर करताय झिम्मा. पहा कसा खेळायचा हा झिम्मा.
सनवर साजा आला गे सजलेल्या अंगणी, उमा पार्वती होऊन आली
हॅलो.
माहेरची पाहुणी.
आली गवर आली सोन पाऊले आली, आली गवर आली सोन पाऊले आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजनवाले आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजनवाले आली. आली ग गौराई सोन पाऊले आली,
आली ग गौराई सोन पावल आली, आली ग गौराई सोन पावल आली.
हे आली नटून आली तटून साजनवाले आली, आली नटून आली तटून साजनवाले आली. आली ग गौराई सोन पाऊले आली,
आली ग गौराई सोन पाऊले आली.
बंधू येईल ग येईल न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. गवर मंदी गवर बाई मंगळा गवर,
गवर मंदी गवर बाई मंगळा गवर.
आणि चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
अग आयानुया ए आयानुया ग बायानु शेजारनी नु या ग या.
आयानु या ग बायानु शेजारनी नो या ग.
अग आयानुया ग बायानु शेजारनी नो या ग या.
आयानु या ग बायानु शेजारनी नो या ग.
आणि फुलून आलंय अंगण बाई जिम्यान भरलंय रिंगण.
फुलून आलंय अंगण बाई जिम्यान भरलंय रिंगण.
आणि फुलून आलंय अंगण बाई जिम्यान भरलंय रिंगण.
फुलून आले अंगण बाई जिम्यान भरलंय
रिंगण.
अग चल ग माझे मैतरणी माहेर वासीन घडणी.
चल ग माझे मैत्रणी माहेर वासिन घडणी.
ए चल ग माझे मैतरणी अग माहेर वासीन घडणी.
चल ग माझे मैत्रणी माहेर वासिन घडणी.
आणि कशान अग कशान कशान मन हे झालं ग बाई कावर बावर ये.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
सासुरवासी सून रुसून बसली कैसी,
सासुरवासी रुसून बसली कैसी.
यादवराय राणी घराशी येईना कैसी.
यादवराया राणी घरात येईना कैसे.
सासू गेली समजावयाला,
सासू गेली समजवयाला.
चल चल सुनबाई तुझ्या घराला.
चल चल सुनबाई तुझ्या घराला.
अग अर्धा संसार देतो तुझला,
अर्धा संसार देतो तुझला.
असला संसार नको मजला
असला संसार नको मजला.
नको. रुसवा फुगवा करतीचा बाई नोकर चाकर.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
हे ननंद गेली समजावयाला,
ननंद गेली समजवयाला,
अग चल चल वहिनी तुझ्या घराला,
चल चल वहिनी तुझ्या घराला,
आणि समजून सांगीन मी दादाला,
समजून सांगीन मी दादाला,
असली समजूत नको समजला
असली समजूत नकोच मजला.
नको. रुसवा फुगवा अग रुसवा फुगवा, हे रुसवा फुगवा करतीचा बाई नोकर चाकर ये.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैसी तू.
खुर्ची का मिरची मिरची ग जाशील कैसी तू.
आता खेळ खेळता खेळात हरशील कैसी तू.
आता खेळ खेळता खेळात हरशील कैसी तू.
मोठी आंबेची आंबेची भरशील कैसी तू.
मोठी आंब्याची आंब्याची भरशील कैसी तू.
वाहन पदरात पदरात घेशील कैसी तू.
वाहन पदरात पदरात घेशील कैसी तू.
आग सांभाळ बाई कुंकू ग घाल मायेची पाकर ये.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. कागे कागे कागे
दिल वचन मोडतेस का गे,
कागे कागे कागे
वसा घेतलेला टाकतेस का गे,
कागे कागे कागे
तोंडी पतीच्या लागतेस का गे,
कागे कागे कागे.
आणि भरता राजा अग भरता राजा स्वभाव जसा भोळा की शंकर ये.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
हे काटवट कना ग काटवट कना खेळात रमल्या लेकी सुना.
काटवट कना ग काटवट कना खेळात रमल्या लेकी.
अग काटवट कना ग काटवट कना खेळात रमल्या लेकी सुना.
खेळात रमल्या लेकी
ही फेरी ती सासूची,
फेरी ती सासूची,
ही फेरी सासऱ्याची,
फेरी सासऱ्याची,
ही फेरी नवऱ्याची,
फेरी नवऱ्याची.
आणि संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर ये.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. गौरी जाया करूया जागर.
फुगडी फू बाई लुगडी धू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी धू, मी नाही तू बाई मी.
मी नाही तू.
फुगडी फू लुगडी धू मी नाही धू बाई मी नाही धू.
हे फुगडी फू लुगडी तू मी नाही तू बाई मी नाही तू.
फुगडी फू लुगडी धू मी नाही धू बाई मी नाही धू.
निसर्ग फुगडी घोडा फुगडी फुगडीचा रिंगाणा हे फुगडीचा रिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा.
बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा.
तुझ्या पिंग्यानं मल्ल बोलीवला दिस घालवला पोरी पिंगा.
बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा.
लेक लाडकी होती सासरी आली माहेरी पोरी पिंगा.
बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा.
गोड सासर गोड माहेर गोड संसारी पोरी पिंगा.
बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा ग बोरी बिंगा.
आणि सासर माहेर म्हणती ग जस दुधात साखर ये.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
आहा पांढरी गे जाई आणि कातरी गे पान
पांढरी ग जाई कातरी ग पान.
आणि गौराई आली नेसून या पिवळा पितांबर.
गौरायाली नेसुनिया पिवळा पितांबर.
नेसून या नेसून गे नेसून या नेसून गे जाते वारुळाला.
नेसुनिया नेसुनी ग जाते वारुळाला.
आणि वारुळाचा नागराजा ए वारुळाचा नागराजा धर्री पदराला.
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
अरे सोड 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 नागराजा सोड सोड नागराजा आम्ही काही केले.
हा जोडे जोडे नागराजा आम्ही काही केले.
आणि कुंकवाचं डोरल्याचं साखळ्याचं पैंजणाचं लेणं आम्हा शंकरानं दिले.
कुंकवाचे लेना मा शंकरानं दिले.
उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला ग बैल झोप राटाला.
बैल झोपराटाला, बैल झोपराटाला.
उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला ग बैल झोप राटाला.
बैल झोप राहतला गा बैल झोप राहतला.
ए बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झोप राहतला गा पाणी जाऊ दे पाटाला.
हा बैल झोप राटाला गा पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झोप राहतला गा पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाणी जाऊ दे ए पाणी जाऊ दे पाटाला ग वाळकीच्या डेटाला.
पाणी जाऊ दे पाटाला गा बाळकीच्या देटाला.
ए पाणी जाऊ दे पाटाला ग वाळकीच्या डेटाला.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
हे कटवट कना ग कटवट कना खेळात रमल्या लेकी सुना.
काटवट का नाग काटवट का ना खेळा तर मल्या.